नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता गणपतीला फक्त 3 दिवस शिल्लक राहिलेत, म्हणजे बुधवारी बाप्पा येणार आहेत. आज रविवार आहे आणि मी आता चाललो आहे गणपती शाळेमध्ये आमच्या गाव. मी आता आमच्या गावी आहे, आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि पहिल्यांदा मी जाणार आहे फाळक्यांच्या शाळेमध्ये, जिकडे आमचा गणपती आहे, कारण थोडीशी गणपतीची म्हणजे हिरे विरे लावणार आहे थोडं. हां, आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे कोकमच्या शाळेमध्ये, दुसरी शाळा आहे, त्यांचं पण काम सुंदर आहे. आणि म्हणजे दोन्ही शाळा तुम्हाला दाखवणार आहे आणि कशा प्रकारे गणपती आमच्याकडे तयार झाले आहेत, म्हणजे गावामधले गणपती कसे तयार झाले ते तुम्हाला दाखवतो. तर आता पहिल्यांदा आपण जाऊया फाळक्यांच्या शाळेमध्ये. फाळक्यांची शाळा आहे पाळेवाडीमध्ये आणि नंतर आपण जाणार देवीच्या वाडीमध्ये, ज्या ठिकाणी रवींद्र कोकम यांची शाळा आहे. तर आपण दोन्ही शाळांचा आपण आनंद घेऊया आणि कशा प्रकारे बाप्पा तयार झाले ते बघूया. आता मी आलो आहे फाळक्यांच्या शाळेमध्ये. हे बघा, गणपती सगळे तयार झालेले आहेत इकडे, फक्त डोळ्याचं काम शिल्लक आहे इकडे. इकडे विनू फाळके, विनायक फाळके काम करतायत. झाले ना सगळे रंगून?
होय.
उद्या उद्या फिनिश ना?
उद्या संध्याकाळ तक होईल पूर्ण.
होय सगळं ना, शेवटच्या हात चालू आहे. आमचा गणपती पण दाखवतो तुम्हाला. फक्त आता डोळ्याचं काम शिल्लक आहे आणि मी थोडं आता हिरे काम करणार आहे. हे बघा, हा आहे आमचा बाप्पा. तर आमचा बाप्पा, हा फौजदारांचा बाप्पा. तर तुम्ही थोडंसं हिरे हिरे लावणार आहे, फक्त डोळे म्हणजे नेत्रकाम शिल्लक आहे, बाकी झाले बऱ्यापैकी. इकडे पण गणपती आहे बघा. हे टोटल किती गणपती बोललो तू?
एकूण 45 आहे.
45 गणपती आहेत. आतमध्ये काही रंगकाम म्हणजे डोळे आतमधले पूर्ण झालेत ना?
हा, आतमधले पूर्ण झाले.
घरातले आपले. हे बघा, इकडे पूर्ण झाले गणपती बघूया. लाईट चालू करून बघूया आपण. हे झालं पूर्ण एकदम ना, सगळे फिनिश गणपती. मस्त काम आहे. हे दुकान त्यांचा लालबागचा राजा.
तशा प्रकारे इकडे संपूर्ण गणपती रंगून ठेवले आहेत. हे पूर्ण झाले गणपती इकडे डोळे बिळे रंगून ना, हे सगळे पूर्ण झाले गणपती आता आतमध्ये ठेवलात ना तुम्ही?
ते स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचा गणपती,
फेटा येणार.
स्वामी समर्थ
त्याला फेटा येणार.
फेटा येणार.
सगळं बघूया.
मस्त. तर आता आपण करूया आपल्या बाप्पाचे हिऱ्याचं काम. इकडे पण होत ना, हे पण पूर्ण झाले ना? हे सगळे व्यवस्थित त्यांनी कव्हर करून ठेवले, झाकून. माऊली गणपती मस्त. आता आपण आपल्या गणपतीला हिऱ्याचं काम करूया. आता मी थोडा वेळ हिऱ्याचं काम करतो, नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे फायनल काम झालेलं आहे. हे हिरे बिरे आता आपण जोडायला चालू केलेलं आहे.
बुचार घेऊ.
बरं लेस लावूया आपण आता मस्त. इकडे लावलाय बघा, आता इकडे पण लावणार.
काय?
आता आपलं हिरे काम आणि सजावट झालेली आहे. फायनल गणपती आपण चतुर्थी दिवशी बघणार आहोत. डोळे बिळे सगळे नेत्र ओपन केल्यानंतर.
तू थोडा आलो.
हे तुमचं गणपती काय? तर आत्ता मी आहे देवीची वाडी आणि आत्ता आपण चाललो आहे रवींद्र कोकम यांच्या शाळेमध्ये. सुंदर रंगकाम असतं त्यांचं, मुंबई स्पेशल. हे बघा मोठा बाप्पा इकडे.
लेखनाचं काम भारी
कुडीतला गणपती आहे, कुडी गावातला. 4.5 फूट आहे जवळपास, 4.5 फूट.
होय.
पांडू पण इकडे, पांडुरंग कदम. हे काय तुमचं गणपती काय आतमध्ये आहे?
आमचं वरती आहे.
सुंदर सुंदर गणपती तयार झालेले आहेत. आपण कुठे गावातलाच आहे, म्हणजे हा मोठा गणपती इकडे बघितला आपण, इकडे दुसरा गणपती, आतमध्ये पण भरपूर गणपती आहेत.
बरोबर आहे.
कलाकार काय आणि गणपतीचं काम आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. हे कसं रे कुडीचं झालं पण
होय.
हे बघा, कुडीतले गणपती केवढे मोठे असतात बघा, सगळे मोठे मोठे गणपती.
कोकम.
हे कोणचं?
माऊली.
नितीन कोकम.
नितीन कोकम,
माऊली.
माऊली गणपती, मस्त. हे सत्यवानचं ना, सत्यवान पटवे यांच्या घरी विराजमान होणारा गणपती.
हां. गणेश मागान घेते.
हे कोण? शशिकांत कदम, वरचीवाडी.
हां.
शशिकांत कदम. गादी बिदी भारी रंगवली एकदम, डिझाईनवाली गादी. आणि इकडे सोनार इल्ले, सोनेरी काम करू संदीप कदम सुता, सोनेरी रंगकाम.
केसर.
पांडूचा गणपती पण बघ जाऊचा वरती,
हम्म.
भरपूर गणपती आहेत. यंदा किती आहेत आकडो गणपतीचा आकडो?
तर 140 एक होते.
140 ना. पांडू तुझा गणपती दाखव. तू काय
तुमचं मुनगे.
कोण?
मुनगे रसम.
तू मुनग्यात ना आता?
हम्म.
बापरे भारी. मग तू आणि आता रवींद्र कोकम यांचा नंबर, हा नंबर
9822 94 1617.
हां 17. बुकिंग चालू आहे पुढच्या वर्षीची, कॉल करू शकता.
चालू व्हॉट्सअप कॉल करू.
गणपती न्यायचं असेल तर आरे गावात येऊन घेऊन जाऊ शकता तुम्ही. कॉल करा, व्हॉट्सअप कॉल करा. रेंज नसेल तर व्हॉट्सअपवर मेसेज टाकला तरी चालेल, कॉल बॅक केला जाईल तुम्हाला. तशी आमच्या गावातली रवींद्र कोकम यांची शाळा गोष्टी
गणेश कला
गणेश कला केंद्र आरे देवीची वाडी. तयारी जोरदार चालू इकडे.
शेवटचा हात आहे.
शेवटचा हात, उद्या फिनिश सगळे गणपती. मस्त गादी पण मस्त बनवली, गादी होती बघा.
साईडने ना प्लास्टर करून थोडंसं इकडे नाही काढलं आधीच काढलं.
इथे इथे होतो मी उभा. हे बघ, इथे उभा होतो. काय करतो माहिती आहे का?
ओके झालं ना?
भुसा असतो ना, भुसा, भुसा टाकून वर खाली करून सोडतो.
तिथे असं खाली.
टाका ना.
आणि मातीची मूर्ती खाली आहे.
कृष्ण रूपातला मूर्ती कोणाचा ह्यो?
रवी डोबवाडी.
डोबडीचा.
मयेकर. मयेकर.
चालू आहे ना.
चिक्कल.
का मस्त फेट्यावाली निरमचे ना.
ती मस्त वाटते सजवलेली.
गावात
मग धोतर कोणी नेसवले नाही, ते स्वतः नेसवलं.
तिने येऊन स्वतः.
मस्त होतं.
चिट्टीवाडी याची तिरुपती बालाजी.
विठोबा तिरुपतीवाले बालाजी मूर्ती आणि कृपातली गणपती.